आहे. ताई नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
मी वर्षाली पाटील जळगाव मी वर्षाली पाटील जळगाव जिल्हा अमळनेर इथून आलेली आहे.
थोडं जोर जोरात बोला.
मी एक महसूल सेवक आहे, महिला महसूल सेवक. माझ्या तीन वर्षाच्या मुलीला घेऊन इथे आलेली आहे.
किती दिवस झाले मॅडम तुमच्या आंदोलनाला?
मी दहा आज आमच्या आंदोलनाचा तेरावा दिवस आहे.
लहान मुलाला घेऊन आलाय म्हटल्यावर खाली लहान मुलाकडे करा.
दहा बारा दिवसापासून आम्ही आंदोलनात उपस्थित आहोत.
काय मुख्य मागणी आहे आणि काय म्हणाल प्रशासनाला आणि घरी बसलेल्या महसूल सेवकाला काय सांगाल?
आमची मुख्य मागणी म्हणजे चतुर्थ श्रेणी ही आम्हाला मिळाली मिळायलाच हवी आणि ती आमच्या हक्काची आहे. हीच आमची मागणी आहे की आम्ही तेवढ्या तेवढ्या तत्परतेने शासनाचं काम करतो, त्यामुळे शासनाने आमची एवढी मागणी मान्य करावी हीच आमची त्यांना कळकळीची अशी विनंती आहे.
शासनासाठी काय काय काम करता? एक महसूल सेवक काय काम करतो शासनासाठी, काय सांगाल?
महसूल सेवक शासनाचं महत्त्वाचं काम म्हणजे महसूल गोळा करण्याचं काम करतो, जे म्हणजे महसूल पूर्ण महाराष्ट्राचं एक आर्थिक कणा म्हणून जे काम महत्त्वाचं आहे ते काम महसूल सेवक हा तला तलाठीच्या माध्यमातून मदत करतो त्यांना. त्यामुळे हे काम अतिशय महत्त्वाचं भारतीय आर्थिक महाराष्ट्राच्या आर्थिक वाटचालीसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि ते महत्त्वाचं काम आम्ही महसूल सेवक ग्रामीण पातळीवर करतो. तर आमच्या कामाची दखल घ्यावी.
तुमचा घेऊ का?
प्रत्येक माणसाला आम्ही शेतीची माहिती देतो, कोणतंही काम.
घरी बसलेल्या महसूल सेवकाला काय सांगाल?
माझं घरी बसलेला महसूल सेवकांना कळकळीची विनंती, जर मी एक महिला असून इथं असंख्य महिला आलेल्या आहेत ज्या त्यांच्या छोट्या छोट्या पोराबाळांना घेऊन आलेल्या आहेत आणि त्यांची फॅमिली घरी आहे. माझं एक बाळ एक मुलगा
तुमचं पंधरा हजारात तुमचं पंधरा हजार खुश आहे का तुम्ही? भागते का तुमचं घर चार चार चालते का?
अजिबात नाही. आर्थिक आर्थ महागाईच्या दृष्टिकोनाने विचार केला तर पंधरा हजारात काहीच भागत नाही, हे तुम्हालाही माहित आहे. पंधरा हजार हे खूप कमी आहे.
पाणी आला तरी तुमची बसायची तयारी आहे का मॅडम?
हो आहे. जर चतुर्थ श्रेणी मिळत असेल तर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू शकतो ती आमची, कारण आमच्या पोराबाळांचं भविष्य हे आमच्याच हातात आहे आणि आत्ताच आम्ही आत्ताच आम्ही ते करू शकतो. ही शेवटची संधी आमच्यासाठी आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे पाणी पाऊस जरी आला आंदोलन अजून तीव्र.
मुख्यमंत्र्याला आणि महसूल मंत्र्याला काय सांगाल या माध्यमातून?
मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना तर ते मी आम्ही तर सांगतोच की चतुर्थ श्रेणी हीच आमची महत्त्वाची मागणी आहे आणि ती तुम्ही पूर्ण करा. जसं तुम्ही लाडक्या बहिणींना वेळोवेळी त्यांचं सहकार्य करतात, तशी एक आमच्या महिलांकडून एवढी अपेक्षा आहे की एक बहीण भाऊ या नात्याने आम्हाला पण आमची ओवाळणी म्हणून आमची चतुर्थ श्रेणी द्या, हीच आमची इच्छा.
Thank you madam.